नमस्कार. कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे आणि आज आहे गणाधिप संकष्टी चतुर्थी. तसेच sankshti म्हणजे संकट दूर करणारी असे देखील मानले जाते. या दिवशी उपवास करून पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि काही उपाय केल्याने देखील तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात. तर आज आहे शनिवार, आज आहे गणाधिप संकष्टी चतुर्थी. उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु 11 तांदूळाचा करा हा एक अत्यंत प्रभावी उपाय. इच्छापूर्ती होईल आणि सर्व संकटे अडचणी पूर्णतः नष्ट होतील. तर असा हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, कधी करायचा आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. तर तुम्हाला हा उपाय दिवसभरात कधीही केला तरीही चालेल, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये नक्की बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पांच्या आशीर्वादामुळे घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती वास करते. गणेशाला बुद्धी आणि ज्ञानाचे देवता मानले जातात. त्यांची पूजा केल्याने ज्ञान वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करतात त्यांचा चंद्रदोष पूर्णतः शांत होत असतो आणि त्यांना मानसिक शांती देखील मिळते. म्हणून आवर्जून आजच्या दिवशी चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. त्यासोबतच आज सकाळी लवकर उठून आवरून स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर हातात पाणी घेऊन थोडेसे तांदूळ आणि फूल घेऊन व्रताचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर चौरंगावर किंवा पाटावर एक लाल रंगाचा कपडा टाकून, लाल पिवळा कोणताही असो कोरा कपडा टाकायचा आहे. त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. त्याला अभिषेक करून घ्यायचा आहे मूर्ती असेल तर, आणि गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून त्या पाटावर ठेवायचं आहे. रोळी, तांदूळ, दुर्वा, फुले म्हणजे जास्वंदाचे फूल, हार, चंदन अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. सकाळी तुम्ही कोणताही गोडाचा नैवेद्य अर्पण करू शकता. जर तुम्हाला उपवास असेल तर संध्याकाळी तुम्हाला मोदक करून मोदकाचा नैवेद्य अर्पण करून आरती करून हा उपवास सोडायचा असतो. त्यासोबतच गणपती बाप्पांचा गणेश चालिसाचे पठण आवर्जून करा. त्यांची कथा देखील नक्की ऐका. त्यासोबतच ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप देखील आवर्जून करा. हा जप करणे अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. चंद्रोदयाच्या वेळी पाणी, दूध आणि तांदूळ मिसळून अर्घ्य अर्पण करा. उपवास सोडवण्याच्या वेळी सात्विक अन्नाचे सेवन करायचे आहे. तर अशा प्रकारे ह्या सर्व सेवा आजच्या दिवशी तुम्हाला करायच्या आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला हा 11 तांदूळाचा एक उपाय देखील करायचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही संकटे असतील, संकटे येणार असेल किंवा सतत काही ना काही अडचणी चालू असतील किंवा तुमच्या काही इच्छा आहेत त्या इच्छा देखील लवकर पूर्ण होत नाही आहेत, खूप दिवसाचे एखादं काम रखडलेलं आहे, तर अशा सर्व समस्यांवर हा उपाय अत्यंत प्रभावी ठरणार आहे. खूप प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. आणि तांदूळ हे पूर्ण अन्न आहे. तांदूळाला धार्मिक विधीमध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तांदूळाचा वापर हा देवीच्या खिरीसाठी, कारण देवीला खीर अत्यंत प्रिय आहे, त्यामध्ये वापरतात. अन्नपूर्णा देवीला देखील तांदूळामध्येच ठेवले जाते.
तर तांदूळाला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे आपल्याला तांदूळाचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला 11 तांदूळ लागणार आहेत. हा उपाय जर तुम्ही मनोभावे केला तर तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, काही संकटे आहेत, ते 100% पूर्णतः नष्ट होतील. फक्त मनोभावे मनापासून या सेवा करायच्या असतात. तांदूळाचा वापर हा धार्मिक विधीमध्ये का केला जातो? कारण सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. सकारात्मकता जास्त प्रमाणामध्ये आकर्षित करत असतो. तांदूळ हा लग्नामध्ये देखील तुम्ही बघितला असेल, अक्षता म्हणून अर्पण केला जातो. मुलींच्या डोक्यावर वाहिल्यामुळेच लग्न संपन्न होत असते. त्यासोबतच आपण घरामध्ये देखील प्रत्येक आरतीनंतर अक्षता अर्पण करत असतो. तांदूळाला असे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांचे तत्व जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीवर असते आणि सक्रिय जास्त असल्यामुळे तुम्हाला या दिवशी काही जरी उपाय तुम्ही केले तर ते निश्चितच फलित ठरत असतात. सर्व धान्यामध्ये श्रेष्ठ, पवित्र आणि पूर्ण अन्न हे तांदूळ असते आणि गणपती बाप्पांना वाहिल्या जाणाऱ्या 21 धान्यांपैकी एक धान्य आहे. कितीही मेहनत केली तरी तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठीच तुम्हाला आजच्या दिवशी या शुभ तिथीवर हा प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. मग तुमची इच्छा मुलांच्या प्रगतीसाठी असेल, पतीच्या प्रगतीसाठी असेल किंवा शारीरिक मानसिक शांतीसाठी असेल, तुमचं घर होण्यासाठी असेल, गाडी होण्यासाठी असेल किंवा अजून काही तुमच्या इच्छा असतील, सर्व इच्छा या 11 तांदूळाच्या उपायाने निश्चितच पूर्ण होतील. गणपती बाप्पाला तुम्ही सर्वप्रथम सकाळी अभिषेक केल्यानंतर जे पाणी आहे ते सर्वांनी तीर्थ म्हणून थोडे थोडे प्यायचे आहे. बाकीचे तुम्ही झाडाला अर्पण करू शकता. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील आवर्जून आज अर्पण करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला हा उपाय दिवसभरात कधीही करायचा आहे, जेव्हा तुम्हाला शक्य होईल. सकाळीच तुम्ही पूजेनंतर लगेच केला तरी उत्तम ठरेल किंवा संध्याकाळी तुम्ही चंद्रोदयाच्या वेळी पूजा करत असता गणपती बाप्पाची, त्यावेळेला केला तरीही चालेल किंवा दिवसभरात कधीही शक्य होईल त्यावेळेत केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी आपल्याला 11 तांदूळ लागणार आहेत. तांदूळ हे अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले घ्यायचे नाही आहेत. अखंड तांदूळ असतील तरच या उपायाचे फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यानंतर त्या तांदूळावर थोडेसे तुम्हाला हळद आणि कुंकू टाकून लाल पिवळ्या रंगाचे बनवायचे आहेत. म्हणजेच काय तर अक्षता तयार करायच्या आहेत. त्यानंतर आसन टाकून तुमच्या देवघरासमोर जिथे तुम्ही गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे तिथे बसायचे आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये हे तांदूळ घ्यायचे आहेत आणि एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुपाचे निरंजन प्रज्वलित केले तर उत्तमच ठरेल, नसेलच तर तुम्ही तेलाचे देखील करू शकता. म्हणजे फुलवात लावून तुपाचे निरंजनही लावल्याने यज्ञ केल्याचे पुण्यफळ प्राप्त होत असते असे म्हणतात. म्हणून तुम्हाला तुपाचे निरंजन लावायचे आहे. नसेल तर तुम्ही तेलाचा एक दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना पुन्हा एकदा हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत. जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहे. दुर्वा असले दुर्वा देखील आवर्जून पुन्हा एकदा अर्पण करायचे आहेत, ज्या वेळेला आपण उपाय करतो त्यावेळेला.
त्यानंतर तुम्हाला जे 11 तांदूळ तुम्ही वाटीमध्ये घेतलेले आहेत त्यापैकी एक तांदूळ तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे व त्यानंतर तुम्हाला हा एक अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा मंत्र म्हणायचा आहे. इदम अक्षतम ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. ती अक्षता तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी जास्वंदाच्या फुलावर अर्पण करायची आहे. पुन्हा दुसरा तांदूळ घ्यायचा आहे आणि हाच मंत्र म्हणायचा आहे. असे तुम्हाला ते 11 तांदूळ एक एक वेळेला या मंत्राचे पठण करून 11 वेळेस मंत्र म्हणून 11 तांदूळ अर्पण करायचे आहेत. एकाच वेळेला सगळे तांदूळ हातामध्ये घेऊन 11 वेळेला हा मंत्र म्हणून अर्पण केला तर चालेल का? तर तसे नाही चालणार, कारण प्रत्येक तांदूळ अर्पण करताना एकदा मंत्र म्हणून मनोभावे आपल्याला तो तांदूळ अर्पण करायचा आहे. तर तिथेच बसून तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आवर्जून 108 वेळेला जप करायचा आहे. हा एक शक्तिशाली मंत्र आहे आणि लोकप्रिय मंत्र आहे. तो गणेशाची ऊर्जा आकर्षित करतो आणि अडथळे दूर करतो आणि यश आणि बुद्धी प्रदान करतो आणि हा मंत्र सर्वांनाच माहीत आहे, म्हणून या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. त्यासोबतच अजून एक मंत्र आहे, ओम गण गणपते सर्व विघ्नहराय नमः. ओम गण गणपते सर्व विघ्नहराय नमः हा मंत्र आहे. हा मंत्र विशेषतः अडथळे दूर करण्यासाठी जपला जातो. असे मानले जाते की हा मंत्र म्हणल्याने कामातील सर्व अडथळे, सर्व अडचणी पूर्णतः नष्ट होतात. म्हणून हा देखील मंत्र तुम्हाला कमीत कमी 108 वेळेला जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे, गणपती स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर मनोभावे तुमची जी काही इच्छा आहे, जे तुमचे काही कामे अडलेली असतील ती बोलायची आहेत, तिथे व्यक्त करायचे आहेत व त्यानंतर जे ते तांदूळ आहेत ते दिवसभर तिथंच राहू द्यायचे आहेत. ज्यावेळी तुम्ही उपाय करतात त्यावेळेपासून दिवसभर राहू द्यायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गणपती बाप्पांची, सर्व देवी देवतांची विधिवत पूजा करून ते तांदूळ उचलून घ्यायचे आहेत, एका पुडीमध्ये बांधायचे आहेत आणि ही पुडी तुम्हाला तुमच्या घरातच ठेवायची आहे. तुमच्याजवळ तुम्ही पर्समध्ये ठेवली तरी चालेल. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला ही पुडी तुमच्याजवळच ठेवायची आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला हे तांदूळ गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. मंदिरामध्ये जाऊन तुम्ही केले तर उत्तम ठरेल. हा उपाय बऱ्याच जणांनी केलेला आहे आणि त्यांना देखील याचे फळ मिळालेले आहे, प्रचिती आलेली आहे. म्हणून प्रत्येकानेच हा उपाय नक्की करावा. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, परंतु तुम्हाला मनोभावे करायचा आहे, विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी व्रत उपवास करायचा आहे. तर चंद्रोदयाची वेळ आहे रात्री 7:50. या वेळेला तुम्ही चंद्रोदय पाहूनच नंतर उपवास सोडायचा असतो. गणपती बाप्पांची विधिवत पूजा, नैवेद्य, आरती करून त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. चंद्रोदय झाल्यानंतर सात्विक अन्न खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे. नक्की करा, अत्यंत प्रभावी हा उपाय करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.